सर्वांना कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि दसरा अजून 2-4 दिवस आहे बरं का, कपडे धुवायला चालू केल्यात. पण कसं आहे, आम्हाला सुतक आहे, त्याच्यामुळं आज दहा नाही उद्या दहावा आहे, त्याच्यामुळं कपडे धुवायची वेळ आली. आणि सगळी कपडे आधीच 2-4 दिवस सगळी धुवायला लावली. सगळी कपडे इकडं वाळाय घातल्यात सगळी, हो का अशी. पार तिकडून चालू केलंय, तिकडून त्याकडं ऊन तिकडून चालू केलंय, पार तिकडून वाळायला घातल्यात. तर पार अशी इथपर्यंत सगळी. आणि अजून काही बाकीची धुवायची राहिली होती, मी इथं धुवून टाकल्यात अजून. आणि पांघरायला पण ठेवल्या थोडीशी आहेत घरी. लय म्हणजे लय पार हात दुखायला लागले कपडे धुवून धुवून. आणि पाणी पण नाही, लांब आले घर लांब आहे तिकडं, हो का तिकडं घर लांब आहे. आणि हिथनं घरी न्यायची कपडे म्हणल्यावर ओली किती जड लागतात, त्याच्यामुळं काय केलं हिथंच कपडे धुतली आणि हिथंच वाळायला टाकली. आणि आभाळ पण येते, ऊन पण नाही, त्याच्यामुळं म्हणलं हिथंच कपडे वाळायला टाकूयात. हो का लय म्हणजे लय कपडे आणि सगळी कपडे आता आता तर धुवायचीच होती, दसऱ्याला पण धुवायचीच होती कपडे, पण आता सुतक पण पडलं ना, त्याच्यामुळं सगळी कपडे धुवून टाकली. तर एक दोन असत्यानं तर तीच म्हणलं सगळी मिळून पांघरायची, कारण की उद्या सकाळ सकाळ उठून परत तीच काम करावं लागेल. उद्या लवकर 10 होईपर्यंत सगळं नीटनीटकं आवरून ठेवावं लागेल, त्याच्यामुळं म्हणलं आजच सगळं नीटनीटकं करावं. लय काम आहे, कटाळा आलाय, नुसतं उठू वाटाना, नुसतं हातपाय पार गळून गेल्यात कपडे धुवून धुवून वाळाय टाकून टाकून. तर चला ही पण कपडे मला वाळाय टाकायच्यात अजून. आणि हिथं पण अशी बरीचशी अशी हिथंच जागा पण नाही, अख्खं ही होऊन गेले, त्याच्यामुळे काही कपडे हिथं टाकल्यात, ह्यात पण आहेत, हिथं पण आहेत.
तर हो का इकडे कपडे धुवून टाकल्यात आणि इकडं पण गवतावर पण टाकल्यात आणि हो का तिकडून इकडं अशी.
हिथं धुवून धुवून टाकलेली वेगळीच इथं, इकडं बाकीची वाळायला टाकलेली वेगळीच, घरी वेगळीच इथं. लय म्हणजे लय दसऱ्याचं काम म्हणजे लय लय असते. तरी अजून बाकीचं काम सगळी बाकी आहेत अजून. तर चला जाते, काम पण आहे घरी पण. हो का इकडं असे कपडे धुवून वाळाय घातल्यात त्या कडपसनं तर डायरेक्ट ह्या कडपर्यंत. हो का इकडं एवढी नुसती कपडेच पांघरायची इथं. आणि थोड्याफार इकडं साड्या आहेत आणि पॅन्टीत पोरांच्या. हो का इथं इकडं पण सगळे गवतावर ही वाळाय टाकल्यात, इथं पण धुवून अशी ठेवल्यात, वाळायला टाकायला जागा नाही, आता तिकडं न्यावं लागेल, सगळं इकडं आणावं लागलं असतं, पण इथंच धुतलं आणि ह्या तारावर इकडं वाळाय टाकलं. आता ही धुतलेली कपडे कुठं टाका ही पंचायत पडली, जागाच नाही. इकडं पण बादलीभर ठेवल्यात, इकडं पण आहेत. धुवून ठेवून मी बसले निवांत, म्हणलं कुठं ठेवावं ती टाकावं तीच कळाना. गवतावर पण टाकल्या, तिकडं जागाच नाही कुठं टाकावं तर तीच समजाना. आणि ही पण वाळली नाही तर वाळलेली वाळलेली काढून जर तिथं टाकली असती तर ती पण जमलं असतं. इकडं पण अशी पाऊस पण नाही ना जास्त मोठा मोठा झाला, त्याच्यामुळं पाण्याचं गटर पण भरलं नाही. हो का इकडं चालले आता मी घरी. इकडून इथपर्यंत आले. इकडं काय अजून कपडे सुकले नाही. तर इकडं काल वाळाय टाकलेले कपडे पण काही बाई तशीच ठेवले. कोणची काढावं आणि कोणची. हो का, आभाळ पण कसं आलंय. लवकरच आभाळ यायला पण चालू झालंय. काय करावं आणि काय नाही. पाऊस जास्त पण येत नाही, पण कपडे भिजायसारखा नेमका तो लय पण येत नाही. असं पाणी सासन, खड्डा जास्त भरला असता, पाणी जास्त आलं असतं तर, पण पाऊस एवढा येत नाही. आणि 2-3 दिवस झालं पाऊसच नाही इकडं. 2-3 कशाचं जास्त झालं असं, 2-4 दिवस झालं इकडं काय पाऊसच झाला नाही. हो का, पार इथं गेटपर्यंत, पार तिथनं ती इथपर्यंत, पार ह्या गेटपर्यंत इथपर्यंत कपडे येतं. आता ही बाकीचे कपडे घेऊन चालले घरी. घरी पण कपडे टाकायला कुठंच जागा नाही. मला तर वाटतं ही ही वाळूसपर्यंत काढपर्यंत बाकीची ती ही नेऊन तशीच ठेवून द्यावं म्हणजे. तर चालले मी आता घरी. घर पण आलंय जवळ. पाणी हो का असं साचलंय थोडं थोडं. आणि हो का इकडं घरी पण बाजरी थोडीशी काढून शेवटची झाकून ठेवली. आणि इकडं पण कुठंच जागा नाही कपडे टाकायला. सगळी गवतानं गवत आहे इकडं साईडला टाकायला, पण गवतावर पण मोठ्या मोठ्या आळ्या आहेत तसल्या, त्याच्यामुळं खाली पण गवतावर टाकू वाटत नाही. इकडं पण सगळे कपडेच कपडे टाकून दे. साऱ्या घरा च्या साईडला सगळी कपडेच कपडे झाल्यात. कुठं काय सोनं दिसा नाही. तो का इकडं थोडंसं हे आहे, तर इकडं पण सगळे कपडेच कपडे झाल्यात. दगड तर कुठं नाही, लाकडं तर कुठं नाही, सगळ्या ह्याच्यावर कपडेच कपडे झाल्यात. आणि हो का इथं कपडे आणून अशी ना अशीच ही मोठं पातेलं भरून असे ठेवलं. वाळायलाच टाकायला जागा नाही. सगळीकडे बघितलं, दोरी ही बांधायला पण, दोरी बांधायला पण कुठं जागा नाही. त्याच्यामुळं हा असेच कपडे ठेवून दिल्यात मी. म्हणलं ही बाकीची ही वाळाय घातलेली ना, ती जोपर्यंत वाळायची होत नाही काढायची. झाली आताशी सगळी पूर्ण कपडे झाली. आणि आता बाकीचं काम का बघावं लागून. अजून भांडीन पिंडीन सगळं तसंच पडून आहे. पोरांनी जेवलेली ही भांडी तशीच ठेवली. वैताग आलाय, हात पाय गळून गेले नुसतं वजं ही होऊन होऊन करून करून. तर चला आता बघते घरातलं काम. तर चला, बाय बाय सर्वांना.